मराठा समाजाचा कुणबीमध्ये समावेश, मराठा समाजाचा कुणबीमध्ये समावेश, आमच्या मागण्या हक्काच्या ओबीसी स्वराज की एक मराठा.
सदर निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मराठा आरक्षणासंदर्भात येत्या वीस फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन बोलावले असून या अधिवेशनामध्ये विधानसभेचे सदस्य आणि लोकप्रतिनिधी म्हणून तुमची जबाबदारी आहे की मराठा समाजाच्या मागण्यांसंदर्भात आपण आपली भूमिका विधानभवनात स्पष्ट करावी. त्यातील सकल मराठा समाजाने पन्नास टक्केच्या आत ओबीसीतून घटनात्मक आरक्षण द्यावे. सरकारी दप्तरी सापडलेल्या पन्नास लाख नोंदीच्या अनुषंगाने त्वरित ओबीसी प्रमाणपत्र वाटप सुरू करावे. सगळे सोयरेबाबत जो मसुदा तयार केला होता त्या मसुद्याचे तात्काळ कायद्यात रूपांतर करावे. मराठा आरक्षण आंदोलनातील सर्व गुन्हे त्वरित मागे घ्यावे. शिंदे समितीला एक वर्ष मुदतवाढ द्यावी आणि त्याचबरोबर या समितीला मुक्तपणे काम करण्याचे अधिकार देण्यात यावे. मागासवर्ग आयोगाला मुदतवाढ देऊन मराठा समाजाचे फेर सर्वेक्षण करण्याचे निर्देश द्यावेत. या सर्व मागण्यांच्या संदर्भात वीस फेब्रुवारीच्या विशेष अधिवेशनात आपण आक्रमकपणे मराठा समाजाच्या बाजूने भूमिका मांडावी. असे न केल्यास आपण मराठा समाजाच्या प्रश्नी उदासीन आहात असे समजण्यात येईल व येणाऱ्या निवडणुकीत मराठा समाज आपल्या बाबतीत योग्य ती भूमिका घेईल याची देखील नोंद देण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. मराठा समाजाच्या हक्काच्या आरक्षणासाठी आणि कुणबी दाखले मिळवून देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक आमदाराने मराठा समाजाने केलेल्या मतदानाला स्मरून मराठा समाजाच्या पाठीशी उभे राहावे. कारण महाराष्ट्रातील सर्व मतदारसंघांमध्ये मराठा समाजाचे मतदान हे निर्णायक असते. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत जिंकून पुन्हा आमदार व्हायचे असेल तर मराठा समाजातील तुम्हाला आता आवाज उठवावाच लागेल, अन्यथा पुढील निवडणुकांमध्ये मराठा समाज देखील जे आमदार मराठा समाजाशी गद्दारी करतील त्या आमदारांना घरी बसवण्यासाठी प्रयत्नशील असेल. मराठा समाज त्यांच्या हक्काचं आरक्षण मागतोय, त्यामुळे कुठल्याही आमदारांनी वेगळ्या भूमिका घेण्याची कामे नाही. पन्नास टक्केच्या संविधानिक पद्धतीनेच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आपली भूमिका त्या ठिकाणी मांडावी. कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता स्वतंत्र आरक्षण मागणी जी केली जाते ती फसवी आहे. मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतच कायदेशीररित्या आरक्षण मिळू शकते आणि तीच मागणी सर्व आमदारांनी करावी. यासाठी आमदार राहुल ढिकले यांच्यापासून आज आम्ही सुरुवात केली. बाकीच्या आमदारांनी यातून बोध घेऊन मराठा समाजाच्या बाबतीत आता विधानभवनात आपली भूमिका स्पष्ट करावी. जे आमदार मराठा समाजाची भूमिका स्पष्ट करतील त्यांचे वीस तारखेनंतर मराठा समाजाच्या वतीने स्वागत केले जाईल. जे आमदार मराठा समाजाच्या बाजूने भूमिका घेणार नाहीत त्या मराठ्यांचा निषेध व्यक्त केला जाईल आणि विरोधात येणाऱ्या निवडणुकीत मतदारातून रोष व्यक्त केला जाईल, याची सर्व आमदारांनी नोंद घेण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आज सकल मराठा समाजाच्या वतीनं पूर्व विभागाचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांना मराठा समाजाच्या मागण्यांच्या संदर्भात त्यांच्या निवासस्थानी येऊन आम्ही पत्र दिलं आणि ते पत्र त्यांनी सगळ्या आमदारांना त्यांच्या पत्रावर पाठवून नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदारांनी एकमुखाने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यांच्या संदर्भात सकारात्मक भूमिका घ्यावी, त्या ठिकाणी आवाज उठवावा विधिमंडळामध्ये, यासाठी आम्ही त्यांना पत्र दिलंय. त्यांनीही शब्द दिलाय की मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या विधान भवनामध्ये येत्या वीस तारखेला होणाऱ्या अधिवेशनात आम्ही सक्षमपणे मांडून मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण त्यांच्या पदरात पाडून देऊ.
आणि त्या निमित्तानं आपण आज प्रत्येक आमदाराच्या दारापुढं जाऊन आमदार साहेबांना विनंती करण्याचा तो काल निर्धार केला होता. त्या पद्धतीने आज आपण पंचवटीतील ढिकले साहेबांच्या दारासमोर दारासमोर आपण आलेलो आहोत आणि ह्याच पद्धतीने नाशिक जिल्ह्यामधील प्रत्येक आमदाराच्या दारापुढं समाज बांधवांनी अशा प्रकारचं आंदोलन करावं आणि जनजागृतीसाठी आणि आरक्षणाचं जे अधिवेशन ठरले.
मराठा समाजाचे आक्रोश मोर्चाचे सदस्य आहेत, त्यांनी आज इथे माझ्या घरी येऊन काही सूचना केल्या की येत्या वीस तारखेला जे मुंबईला अधिवेशन होतं आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आवाज उठवण्यासाठी आज त्यांनी सूचना केल्या. इथं जे आलेत आंदोलक त्याच्यातले बरेचसे माझे नातेवाईक आहेत, बरेचसे मित्र आहेत आणि त्यांची मागणी पूर्ण करणं, त्यांच्या मागणीची अंमलबजावणी करणं हे आमदार म्हणून माझंही कर्तव्य आहे. आज राज्य सरकार याबाबत पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे आणि आमच्या मराठा आक्रोश मोर्चाचे पवन भाऊ गायकर असतील, आमचे बनकर साहेब असतील, यांनी मला पत्र दिलं आहे मागण्यांचं आणि त्या पत्रानुसार त्यांनी सर्व आमदारांना आपल्या लेटर हेडवर हे पत्र आणि मागण्या देण्याचं सूचना केल्यात. त्याप्रमाणे येत्या वीस तारखेला जे अधिवेशन होईल त्यात मराठा समाजाला नाशिक जिल्ह्यातले आमदार एकमुखाने पाठिंबा देतील आणि मराठा समाजाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या नक्कीच आम्ही या संदर्भात विधानसभेत आवाज उठवूच, परंतु ह्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही पण राज्य सरकारकडे पाठपुरावा थांबणं थांबवणार नाही. कारण ना भूतो ना भविष्यती असा मराठ्यांची आज एकी झालेली आहे आणि मराठा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या भावनेची कदर करणं, त्यांच्या मागण्या मान्य करणं हे क्रमप्राप्त आहे आणि त्याच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आज मराठा समाज शांत राहणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज आज शांत बसणार नाही. त्याच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आम्ही सर्व आमदार राज्य शासनाकडे आणि विधानसभेत पाठपुरावा करू.
या आंदोलनाला नानासाहेब बच्छाव, करण गायकर, चंद्रकांत बनकर, आशिष हिरे, संजय फडोळ, योगेश नाटकर, विजय वाहुळे, सुभाष गायकर, विलास जाधव, सचिन पवार, भारत पिंगळे, शरद तुंगार, वैभव दळवी, संदीप कुटे, राम निकम, राहुल शेटे, विक्रांत देशमुख, विकी गायधनी, प्रफुल्ल वाघ, शरद लबडे, विकी काळे, रामभाऊ जाधव, शुभम महाले, संदीप फडोळ, हर्षल पवार, हार्दिक निगळ, मनोरमा पाटील, संगीता सूर्यवंशी, रोहिणी उखाडे, रेखा पाटील, सविता वाघ, रुपाली काकडे, दीपाली लोखंडे, स्वाती कदम, योगिता पाटील, संदीप हांडगे, संदीप बरे, राजेंद्र शेळके, बंटी देशमुख, हर्षल खैरनार, उदय हाडगे, सागर फडोळ, कार्तिक पाटील, सूरज फडोळ, समाधान सानप, समीर वडजे, रमेश खापरे, विजय पेल महाले, मंगेश गोडसे, अनिल आहेर, सुरेश साळुंके, सचिन शिंदे, प्रल्हाद जोशी, सुभाष भोसले, प्रशांत मोराडे आदीसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Saprem Marathi.